मला शरद पवार म्हणतात हे लक्षात असू द्या. माझ्या वाटेला गेलात तर मी कुणाला सोडत नाही, असं म्हणत शरद पवार यांनी सुनील शेळकेंवर निशाणा साधलाय. लोणावळ्याच्या सभेत पवारांनी हे वक्तव्य केले. यावेळी पवारांनी म्हटलं की मला असं समजलं की तुम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना इथे येताय म्हणून तुम्हाला धमकी दिली. मी त्यांना सांगू इच्छितो की सुनील शेळके, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला कोण आलं होतं? पक्षाचा अध्यक्ष कोण होतं? तुझ्या त्या अर्जावर माझी सही आहे हे लक्षात ठेवा. यापुढे असं काही केलं तर मला शरद पवार म्हणतात हे विसरू नका. मी त्या वाटेनं जात नाही, पण गेलो तर मी कुणाला सोडत नाही, अशा शब्दात पवारांनी सुनील शेळकेंवर घणाघात केलाय. भाजप सत्तेचा गैरवापर करतंय. शरद पवारांनी भाजपवर निशाणा साधत म्हटलंय की लोकशाहीला संकटात नेणारा कारभार मोदींकडून सुरू आहे. सामान्य माणसांचे अधिकार उद्ध्वस्त होतील, त्यामुळे लोकशाही आणि घटनेचे संरक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे. तुम्ही सर्वांना यात सहभागी व्हायला हवं. सत्तेचा गैरवापर भाजप करत आहे. झारखंड, दिल्ली या राज्यात तेच घडलंय. नोटीस, समन्स द्यायचे आणि तुरुंगात टाकायचं. आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही लवकरच अटक केली जाईल, असंही पवारांनी म्हटलं आहे. आरोपानंतर सातव्या दिवशी अशोक चव्हाण भाजपमध्ये. पवार पुढे म्हणाले की मुंबई आदर्श सोसायटीमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांचा हात आहे असा आरोप भाजपने केला. सातव्या दिवशी ते भाजपमध्ये गेले आणि 15व्या दिवशी ते भाजपचे खासदार झाले. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे भ्रष्टवादी पक्ष असं म्हणाले, असं म्हणत त्यांनी चव्हाणांवर टीका केली आहे. भाजप म्हणजे वॉशिंग मशीन. मोदींनी राज्य सहकारी बँक आणि जलसंपदा विभागात घोटाळा केला असा आरोप मोदींनी केल्यावर मी म्हणालो की हिंमत असेल तर चौकशी करा. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ दे, पण मोदींनी चौकशी करावी. मात्र घडलंय काय? ज्यांच्यावर आरोप केले आज ते भाजपमध्ये आहेत. त्यामुळे भाजप म्हणजे वॉशिंग मशीन झालेली आहे. आरोप करा आणि त्यांना पक्षप्रवेश देऊन आरोप धुवून काढा, असं म्हणत शरद पवारांनी भाजपवर जोरदार टीका केली. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.
इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी द्यावी. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेचा पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम गाळला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर बास, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना ते त्या सगळे जातील.